नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार याच्यातील पुढील संतांची कथा घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी श्रवण करावं. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. अध्याय एकावन्न. तुकारामाच्या भेटीस विठ्ठल रुक्मिणी. तुकारामांनी दिलेली वीस अभंग वारकऱ्यांनी पंढरपूर येथे पांडुरंगासमोर गाऊन दाखविले तेव्हा पांडुरंग गहिवरला. तुकारामाला जरासुद्धा धीर नाही. काय करावे अशी चिंता वाटून तो रुक्मिणीला म्हणाला, तुकाराम माझ्यासाठी तळमळत आहे. मला तेथे जावेसे वाटते, पण येथे तर हजारो भक्तांची दाटी आहे. त्यांना सोडून कसा जाऊ? रुक्मिणी म्हणाली, नाथ, तुम्हाला काय कठीण आहे? तुम्ही गरुडाला पाठवा, त्याच्याबरोबर पत्र पाठवा. ते ऐकताच पांडुरंगाला आनंद झाला. त्याने एक पत्र लिहिले व गरुडाला बोलवून म्हटले, वैनतेया, हे पत्र घेऊन देहूला जा व तुकारामाला माझ्या ठिकाणी मानून पाठीवर बसून घेऊन या. पांडुरंगाने पत्रात लिहिले होते, तुकारामा, तुझी व्यथा ऐकून मला फार खंत वाटते. वारकऱ्यांनी मला निरोप सांगताच माझा जीव कासवीस झाला. तुझ्या भेटीस यावे असे फार वाटते, पण येथे यात्रा फार मोठी भरली आहे. ती सोडून कसा येऊ? म्हणून तुला आणण्यासाठी गरुडाला पाठविला आहे. संकोच न धरता त्याच्या पाठीवर बसून येथे तात्काळ यावे. गरुड वायुवेगाने तुकारामाच्या घरी आला. तुकाराम तळमळत होता. तो त्याला अचानक गरुड समोर उभा असलेला दिसला. त्याला आश्चर्य आणि आनंद वाटला. पांडुरंगाचे कुशल त्याने त्याला विचारले. तेव्हा गरुडाने म्हटले, तुम्ही जसे माझ्या स्वामींसाठी तळमळता तसेच तेही तुमच्यासाठी तळमळत आहेत. त्यांनी तुमच्यासाठी पत्र दिले आहे व माझ्या पाठीवर बसून पंढरपूरला येण्यास सांगितले आहे. त्याने पत्र दिले. ते तुकारामाने वाचले. पण तो गरुडाला म्हणाला, तू माझ्या स्वामींचे वाहन आहेस. मी तुझ्या पाठीवर बसणार नाही. पायातली वाहन पायातच बरी. तू मला स्वामींसारखाच आहेस. रुक्मिणीकांत तुझ्या स्वाधीन आहेत.
तूच त्यांना इकडे घेऊन ये. माझी स्थिती त्यांना सांग आणि इकडे येण्याची गळ घाल. तेव्हा नाईलाजाने गरुड परत गेला. त्याने विठ्ठलाला तुकारामाचा निरोप सांगितला. पांडुरंगाला आश्चर्य वाटले व त्याने रुक्मिणीशी विचारविनिमय करून असे ठरवले की काल्याचे कीर्तन झाले की मग तुकारामाला भेटावयास जावे. वारीला भक्तांची दाटी झाली होती. त्यात निंबराज नावाचा भक्त लोटांगणे घालीत आला होता. तो फार थकला होता. तेव्हा विठ्ठल रुक्मिणीला म्हणाले, याला आपण काहीतरी वरदान देऊया. हा निंबराज दैवपैठण या गावचा आहे. तेथे तो कुलकर्णीपणा करून राहत असे. चांगला मुलेलेकर असलेला गृहस्थ होता. पण त्याचे संसारात लक्ष उडाले आणि तो तीर्थस्थानाला गेला. त्याने बारा ज्योतिर्लिंगे पाहिली आणि काशीची गंगा रामेश्वर येथे नेऊन शंकरावर अभिषेक केला. घरी परत आल्यानंतर केवळ हरिभजन करीत राहिला. पांडुरंगाने त्याचा भक्तिभाव पाहून गजाननाला सांगितले, गजानना, निंबराजाला माझे कीर्तनात स्फूर्ती होईल असा वर द्यावा. ते मान्य करून गजानन विप्ररूपाने निंबराजाच्या स्वप्नात गेला आणि त्याला जागा करून स्वप्नातच हा माझा प्रसाद घे असे म्हणून त्याच्या हातावर विडा ठेवला. त्याने तो पटकन तोंडात टाकला. गजानन त्याला म्हणाला, तुला मी प्रसन्न आहे. अभ्यास केल्याशिवायच तुला हरीचे गुण वर्णिता येतील व रंगदेवता येऊन तुझ्या कीर्तनात अखंड नांदेल. निंबराज जागा झाला. तो त्याला आपल्या तोंडाला विडा आहे आणि आपल्या हाताला विड्याचा डाग आहे असे दिसले. विप्र तर अदृश्य झाला होता. तो उठला आणि हाताचा डाग धुवू लागला. पण तो जाईना. आपल्यावर ही देवाची कृपा झाली असे समजून तो दिवसापासून उत्स्फूर्तपणे कीर्तन करू लागला आणि पंढरीच्या वारीला येऊ लागला. पण तो वाटेने येताना नमस्कार घालीत येत असे. त्याला वर द्यावा असे विठ्ठल जेव्हा रुक्मिणीला म्हणाले तेव्हा रुक्मिणी चकित झाली. पण तिने त्याप्रमाणे करावयाचे ठरविले. तिने माळिणीचे रूप घेतले आणि निंबराजाच्या वाटेवर गाजरांनी भरलेली पाटी घेऊन ती बसली. निंबराज देवळातून परत आला तेव्हा ती त्याला विनवणी करीत म्हणाली, अहो, माझे तानेबाळ घरी आहे, त्याला मी आणते. तोपर्यंत तुम्ही जरा ही गाजरे सांभाळाल का? मी लवकरच येते. बाजारात पुष्कळ लोक फिरत आहेत. कोणी गाजरे उचलून नेतील म्हणून तुम्हाला विनवणी करते. तिची त्याला दया आली.
व तो थांबला. पाटी झाकलेली होती. तिच्यातील गाजरे माळिणीने दाखविली व ती निघून गेली. एक प्रहरभर ती आलीच नाही. तेव्हा त्याने पाटीवरील वस्त्र बाजूला करून पाहिले. तो आत गाजराऐवजी सोन्याच्या पाकळ्या दिसल्या. तो एकदम चरकला आणि धावतच तेथून देवळात परत गेला. देवाला नमस्कार घालून म्हणाला, देवा, मला संपत्ती कशाला देतोस? मला तुझी कृपा हवी आहे. व्यर्थ कशाला गुंतवितोस? असे म्हणून तो घरी गेला. इकडे रुक्मिणी देवाला म्हणाली, तुमचा हा भक्त पूर्ण निरीच्छ आहे. तुम्ही सांगितले त्याप्रमाणे मी त्याला सोने दिले, पण त्याने ते घेतले नाही. विठ्ठल म्हणाला, मी उद्या काहीतरी वरदान देतो. दुसऱ्या दिवशी चंद्रभागेवर संत मंडळीसह निंबराज स्नानाला चालला असता विठ्ठलाने विप्रवेश घेऊन त्याची भेट घेतली व म्हणाला, मी स्नानाला जात आहे, तर माझी टोपी, माळ, मेखला जरा वेळ सांभाळा. असे म्हणून निंबराजाजवळ त्याने त्या वस्तू दिल्या व तो गर्दीत दिसेनासा झाला. पुष्कळ वेळ झाला तरी तो आला नाही म्हणून निंबराज इतर ब्राह्मणांना हाक मारून झालेला प्रकार सांगू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्हाला भेटलेला तो विप्र म्हणजे पांडुरंगच होता, यात शंका नाही. तुम्हाला त्याने योग्य वस्तूच दिल्या आहेत. तरी आता येथेच वाळवंटात कीर्तनात होऊ द्या, आमचे कान भुकेलेले आहेत. तेव्हा आनंदाने मन भरून येऊन निंबराजाने अतिशय तल्लीन होऊन वाळवंटात कीर्तन केले. त्यावेळी पांडुरंग लहान मुलाचे रूप घेऊन व हातात मोरपिसाचा पंख घेऊन निंबराजाच्या पाठीशी उभा राहिला व त्याला वारा घालू लागला. तो कोणालाही दिसत नव्हता, पण निंबराजाला वारा मात्र लागत होता. तो दिवस संपला आणि रात्रही संपत आली. तेव्हा एका सावकाराची पत्नी स्नानाला चालली होती. तिला अचानक निंबराजाचे मागे श्रीकृष्ण उभा असून तो मोरपिसाचे पंख्याने वारा घालीत आहे असे दृश्य दिसले. तेव्हा ती धावत कीर्तनात आली व निंबराजाजवळ येऊन कृष्ण दिसतो का ते पाहू लागली, पण तो अदृश्य झाला. तेव्हा तिने अरे रे असे म्हणून आक्रोश करीत निंबराजाचे चरण धरले. लोक तिला विचारू लागले. तेव्हा तिने निंबराजाच्या मागे श्रीहरी कसा दिसला ते सांगितले व तो पुन्हा केव्हा दिसेल म्हणून तळमळू लागली. लोक आश्चर्याने सभोभोवती पाहू लागले. श्रीहरी कोणालाच दिसला नाही, पण सर्वत्र बुका पडला होता. त्यात चिमणी पावले उमटलेली दिसली. तेव्हा सर्व वारकरी आनंदाने एकमेकांना आलिंगन देऊ लागले. त्या सावकार पत्नीच्या पाया पडू लागले. भक्तिप्रेमाला उधाण आले. पौर्णिमेला काला झाला. वारकरी परत गेले. विठ्ठलाला पंढरी उदास दिसू लागली. भक्तांच्या विरहाने तो कातर झाला. आता आपण गरुडावर बसून तुकारामाच्या भेटीस जाऊया असे रुक्मिणीला म्हणाला. तिकडे तुकाराम देवाच्या भेटीची अतिशय उत्कंठतेने वाट पाहत होता.
त्याचे बाहू स्फुरण पावत होते. उजवा डोळा लवत होता. असे शुभशकून झाले तेव्हा त्याला वाटले, आता पंढरीनाथ आपल्याला भेटायला येणार आहे. आणि थोड्याच वेळात आकाशातून गरुडावरून बसून विठ्ठल रुक्मिणी त्याला भेटण्यास आले. त्यावेळची तुकारामाच्या मनाची आनंदमय स्थिती काय वर्णावी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखुमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल विठ्ठल.